नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज मी कुठली रेसिपी बनवणार आहे ते बघूया. रेसिपीला सुरुवात करूया, कारण आज मी आलू पालक पराठा बनवणार आहे. नवीन आहे ना आलू पालक पराठा, तर चला असं नवीन काहीतरी मी बनवते आणि तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आज मी आलू पालक पराठा बनवणार आहे, तर ते कसं बनवायचं ते आपण बघूया. इथं मी पाच पाच ते सहा बटाटे होते ना, बारीक बारीक होते, ते मी एक बटाट्यातून दोन भाग केले आणि उकडून घेतलेले आहेत. आता झालेले आहेत उकडून. आणि एक जुडी पालक होता ना, मग ती निवडून स्वच्छ धुवून मी उकडायला ठेवलेला आहे, कारण जास्त उकडणार नाही. आणि त्याचमध्ये मी दहा ते बारा लसणाची पाकळ्या सोलून पालक बरोबर उकडून घेणार आहे. तर झालेला आहे आता आपला पालक उकडून. आता हे गरम पाण्यातला पालक आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ते थंड पाण्यामध्ये याकरता टाकायचा आहे की तो कलर चेंज होणार नाही पालकाचा, कारण तसाच हिरवा राहील. आपण पेस्ट केलो ना मिक्सरला तर तसाच हिरवागार पालक राहतो, तर ह्याकरता मी थंड पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, बघू शकता पेस्ट एकदम मस्त बारीक पेस्ट झालेली आहे, हिरवीगार तशीच, कलर चेंज नाही झाला. तर आता हे पेस्ट झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कणिक चाळून घ्यायची आहे, कारण कणकेमध्ये मी हे पालक घालून मिक्स करून मी कणिक मळणार आहे. तर इथं चाळून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, स्किप झाले माझ्याकडून. आणि इथं आता पालक मध्ये मध्ये पालक ओतलेला आहे कणकेमध्ये. तर आता हे मस्त मळून घ्यायचे आहे. तर झालेलं आहे आता आपला हे कणिक पण मळून झालेले आहे. आता इकडं मी बटाटे साल सोडून सोलून मी मॅश करून घेतलेले आहेत बटाटे पण, हे बघा बघू शकता. परत आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसकडे जायचं आहे, गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे, जिरे मोहरी घालायची आहे आणि ते तेल गरम झालं, जिरे मोहरी तडतडली की आपल्याला त्यामध्ये लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा धनापूड हे घातलेलं आहे. कोथिंबीर पण टाकलेली आहे, माझ्याकडून स्किप झालेली आहे. तर हे ह्याची भाजी बनवून घेतलेली आहे, झालेली आहे आता आपली भाजी. आणि भाजी पण थंड झालेली पण आहे, कारण थंड करूनच मी हे ह्याचे पराठे बनवलेले आहेत, कारण थोडंसं सारण माझं पातळ झालेलं होतं. तर त तशाच प्रकारे मी कणिक पण पातळ केली. जसं आपलं सारण राहतं ना तसं कणिक बनवा, तर ते पराठे किंवा पोळ्या काही असो आपल्याला व्यवस्थित येतं. तर हे झालेलं आहे. आता बघा, बघू शकता कसले मस्त झालेले आहेत पराठे, कारण आलू पालक पराठा हे मी पहिल्यांदाच बनवलेला आहे. ट्राय तर करून बघूया, कारण लेकरं पालक खात नाहीत ना, तर अशा प्रकारे पालक खातील म्हणून मी ट्राय केलेला आहे. तर कसं काय झालेले आहेत, कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल ना तर नक्कीच न सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझी रेसिपी कुठून बघताय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि कशी झालेले आहेत माझे पराठे, एकदम मऊ लुसलुशीत फुगून टंब झालेले आहेत आणि कसे झाले आहेत ते काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्की करा, सबस्क्राईब विसरू नका. तर चला झालेले आहेत आता सर्व करायचे आहेत. तर ह्याबरोबर आपल्याला दही किंवा सॉस ह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि पराठ्याबरोबर खरं तर दही चांगलं लागतं. तर मी हे दही आणि सॉस ठेवून मी सर्व केलेलं आहे. कसं झालेलं आहे काय नाही ते कमेंटमध्ये मला जरूर सांगा.